Breaking news. धनादेश अनादर प्रकरणी फसवणूक करणाऱ्याला वर्षभराचा कारावास व दंड. नंदुरबार न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. जिल्हा बँकेच्या थकबाकीदाराला न्यायालयाकडून शिक्षा. नमस्कार. धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या धनादेश अनादर प्रकरणी मांगीलाल चिंदा कोकणी यांना नंदुरबार जिल्हा न्यायाधीशांनी फसवणूक केल्याप्रकरणी दोषी ठरवत एक वर्षाचा साधा कारावासाची आणि दोन लाख पंच्याहत्तर हजार चारशे तेरा रुपयाच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धीरज चौधरी यांनी दिलेल्या माहितीनुसार अजयपूर सुतारे गावातील मांगीलाल कोकणी यांनी ठिबक सिंचन योजनेसाठी बँकेकडून मध्यम मुदतीचे कर्ज घेतले होते. मात्र वेळेवर परतफेड न केल्याने बँकेने कर्जाच्या वसुलीसाठी त्यांच्याकडून धनादेश घेतला. तो सादर केल्यावर खात्यात अपुरी रक्कम असल्यामुळे तो वटला नाही. या प्रकरणी बँकेमार्फत ॲडव्होकेट मनोज गजानन परदेशी यांनी दी निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट अंतर्गत कलम एकशे अडोतीस नुसार नंदुरबार न्यायालयात फिर्याद दाखल केली होती. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने फसवणूक करणाऱ्याला दोषी ठरवत कारावास व दंडाची शिक्षा सुनावली आहे.